पालकमंत्र्यांना असला जातीवाद शोभत नाही. बीडमध्ये या तारखेला रॅली काढणारच, घराला दारं कुलूपं लावून मराठा येणार, मनोज जरांगे पाटील. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीला हिंगोलीतून सुरुवात झाली आहे. हिंगोली, परभणी, नांदेडनंतर आता लातूरमध्ये मनोज जरांगे यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आलेलं आहे आणि लातूरमधील भाषणातून पुन्हा एकदा मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधलाय. तसेच बीडमधील शांतता रॅलीला पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारली असली तरीसुद्धा बीडमध्ये शांतता रॅली काढणारच असा निर्धार जरांगे यांनी बोलून दाखवला आणि यावेळी नाव न घेता पालकमंत्री धनंजय मुंडेंना लक्ष्य केलं. जरांगे यांनी लातूरमधील भाषणातून लोकसभा निवडणुकीतील पाडापाडीचं मतांचं गणितही सांगितले. बीड जिल्ह्यातील मराठे 11 तारखेला शहरातील मराठे, गावखेड्यातले मराठे घराला दारं कुलपं लावून रॅलीला येणार आहेत. म्हाताऱ्या माणसांपासून लेकरं, नोकरदार सुद्धा घरी राहणार नाहीत. फडणवीस साहेब आणि ajitpawar यांच्या सांगण्यावरून बीडच्या पालकमंत्र्यांनी तिथल्या SPला सांगून तिथल्या रॅलीची परवानगी रद्द केली. तरीही सांगतो, बीडची रॅली बीडमध्ये शांततेत होणार असं म्हणत बीडमध्ये 11 जुलै रोजी शांतता रॅली होणारच असं जरांगे यांनी ठणकावून सांगितले आणि यावेळी अप्रत्यक्षपणे धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला आहे. Bureau report, SBN Marathi, Latur.